सप्तशृंगी माते की जय. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहे सप्तशृंगी गडावर. आपली बघा गाडी आहे, आम्ही टिबल सीट जाणार आहे, हेल्मेट बिल्मेट घेऊन चाललेलो आहे. तर आज आमचं नियोजन झालं की सप्तशृंगी गडावर दर्शनाला जायचं आहे. तर आम्ही तिघं जण निघालेलो आहे. सकाळचे नऊ वाजलेले. तर कमीत कमी आमच्या गावापासून सप्तशृंगी गड हा नव्वद ते शंभर किलोमीटर असा आहे. दीड ते दोन तास लागणार आहे आम्हाला जायला. तर आम्ही आता तिघं जण निघालेलो. तर आता चला आपण निघूया, स्टार्ट करू इथून आपली जर्नी सप्तशृंगी गडापर्यंत. तर चला. तर आताच आपण साडेपाचशेचा पेट्रोल टाकलाय, हे बघू शकताय आपण. तीन गाड्यावर आले आहे, आता टेन्शन नाही. डायरेक्ट आपण आता सप्तशृंगी गडापर्यंत बघू किती ॲव्हरेज देते गाडी. आता आम्ही नाशिकच्या पुढे निघून आलेलो आहे. तरी अजून चाळीस किलोमीटर सप्तशृंगी गड हा आमच्यापासून दूर आहे. तर आम्ही आता पन्नास पंचावन्नच्या स्पीडने फक्त चाललेलो आहे, जास्त काही घाई नाही. थोडं अर्धा तास लेट पोहोचलो तरी चालेल. आम्ही हळू जाणार आहे आणि सावकाश जाणार आहे. तर फायनली आपण आता वणी या गावात पोहोचलेलो आहे. तर आता इथून चार ते पाच किलोमीटर सप्तशृंगी गड हा राहिलेला आहे. तर आम्ही आता सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आता आम्ही बघा तुम्ही चढायला आहे ना, आता सुरुवात केलेली आहे. पाच ते दहा मिनिटात आम्ही वर जाऊ, सप्तशृंगी गडावरती पोहोचू.
तर फायनली आपण आता सप्तशृंगी गडावर पोहोचलोय. तुम्ही बघू शकता काय भयानक दृश्य दिसू राहिले आपल्याला.
तर गाडी आम्ही मागच पार्किंग करून दिली आणि त्यांकडं त्या मावशींकडून आम्ही नारळ घेतले. तर अर्जुन म्हणत चला आपण लिफ्टने जाऊ. तर त्याला म्हणलो भाऊ हे काय जमणार नाही, आपण आलोय कासाठी दर्शनासाठी, तर आपण पायऱ्यांनीच हळूहळू का होईना पण चढत जाऊ.
सप्तशृंगी माते की जय.
आई सप्तशृंगी मातेचं नाव घेतलं आणि आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली.
आपण आता चाललेलो आहे गडावरती पायऱ्यांनी. जय सप्तशृंगी माते की जय. जय सप्तशृंगी माते की जय.
तर फायनली आपण आता सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी पोहोचलोय. आता थोड्याच काही पायऱ्या आपल्याला चढायच्या होत्या, पाच ते दहा. आणि हे बघू शकता आम्ही तिथं पण आलो आणि गर्दी तुम्ही बघू शकता, अफाट गर्दी होती. श्रावणचा महिना म्हणला की इथं गर्दी अफाटच असते. आणि तुम्ही बोला आई सप्तशृंगी माते की जय.
सप्तशृंगी माते की जय. सप्तशृंगी माते की जय. फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. जय सप्तशृंगी माते की जय.
आई सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन खाली आलो तलावाकडे आणि बघतो तर काय एक अतिशय सुंदर असा धबधबा होता आणि पुढचं निसर्ग म्हणजे एकदम खतरनाक.
वरती खूपच गर्दी होती पण तरी पण मस्त झालेलं आहे दर्शन आमचं. आता दर्शन बिर्शन करून आम्ही वरतून आलेलो आहे. आता इकडे तलावाकडे आलतो आणि आता बसलेलो आहे. आता वरती खूपच गर्दी असल्या कारणाने काय आमचं तिकडे मन लागाना, एवढ्या गर्दीमध्ये खूप भाविक असतात दर्शनासाठी. तर मग आता इथं बसलेलो आहे, मोकळं मैदान आहे, कोणीच नाहीये, आम्हीच बसलेलो इथं. आणि आता थोड्या पाच दहा मिनटं बसणार आणि आपण परत आपल्या गावाकडे निघणार आहे. सकाळी आम्ही नऊ वाजता निघालो होतो घरून, बारा साडेबारा वाजता पोहोचलो आणि दर्शन बिर्शन झालं आमचं. आता दुपारचे तीन वाजले, आता खूपच टाइम झालाय कारण की आता अडीच ते तीन तास आम्हाला घरी जायला लागणारच. तर मग आम्ही आता घरी हळूहळू निघणार आहे.
तर म्हणलो आता आपण घरी जाण्याआधी प्रसाद घेऊ आणि मग लगेच आपण घरी निघू. तर ह्या काकांकडून आम्ही प्रसाद घेतला आणि बुट्ट बिट्ट घालून आम्ही लगेच घराकडे निघालो.
गडावरतून आलोय, डायरेक्ट खालपर्यंत आलोय. जसा मंदिरापासून निघालो तसं तिकडून गाडी डायरेक्ट न्यूटन आणलेली न्यूटन. तर आता आपलं गाव राहिलंय चार ते पाच किलोमीटर. चालो. तर फायनली आम्ही आता साडेसहा वाजता घरी पोहोचलो. तीन तासाचा प्रवास लागला, कारण की शंभर ते एकशे दहा किलोमीटर होतं. तो प्रवास आम्ही तीन ते साडेतीन तासात अ, पार केला आणि घरी पोहोचलो. तर आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो आणि तुम्हाला ही व्हिडिओ चांगली वाटली असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.